तर शिरूर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतामध्ये पाणी साचल्यामुळे कांदा पिकांसह इतर शेती पिकांचंही नुकसान झालंय. दरम्यान शासनानं नुकसान झालेल्या पिकांचे तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली.
पाऊस चालू आहे तर आतापर्यंत पाऊस चालू आहे, त्याच्यातून करीब करीब 5-6 एकरातून कांदा 2 एकर कांदा असं पाण्याने वाहून चाललेला आहे. तर शासनानं काहीतरी याची नोंद घ्यावी, याचं काहीतरी खर्च भरपाई द्यावा, शासनाकडून मंजूर व्हावा, ही नम्र विनंती आमची.
कांदा पिकासाठी आवश्यक असणारे कांदा रोप हे मोठ्या मुश्किलमध्ये शेतकऱ्यांनी या ठिकाणी पिकून त्यानंतर वावराची बांधणी असेल, त्यासाठी लागणारे खते असतील, त्यासाठी लागणारे कांदा लागवडीसाठी मजुरी असतील, या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी खर्च झालेला आहे. तरी या पावसामध्ये आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कांदा बऱ्याच प्रमाणात हा कांदा पाण्यामुळे पालथा पडलेला आहे. काहीसा कांदा या ठिकाणी वगळून पण गेलेला आहे.